निवृत्त लग्न झाल्याच्या नंतर सुद्धा निवृत्तीच आणि अगोदर सुद्धा निवृत्ती. मग त्याच्याकरता वर्णन केलं आहे, जो त्यांना भाग आवडतो आवडलेलाच भाग म्हणून सुरुवातीला मुलगा जो जन्माला आला त्यांचं नाव निवृत्ती ठेवलं. विठाला विठाला. आता त्यांनी नाव जे ठेवलं ते विचारानं ठेवलं आणि त्यांच्या आईनं म्हणजे निवृत्तीनाथ महाराजांनी त्या नावाला विरोध मात्र केला नाही. पण आता तसं नाही बरं का, बापाचं नाव वेगळंच पोराचं ठेवत असताना, आईचं नाव वेगळंच, आजीचं नाव वेगळंच, प्रत्येक जणाचे नाव वेगळे. आता नावाकरता भांडणं चालू आहे बरं का. आता ते नावाकरता हा नेमकं नाव ठेवायचं काय. आणि आता जुने नावं सगळे असणारे बाद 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 झाले बरं का. आता सगळे नवीन नावं, आकाश, विकास. अरे काय आकाश आणि काय विकास, काय त्याचा तुला सीमुडशे करता येणार बरोबर, कसा तुझा विकास आणि काय तुला असं हे नाव काहीतरी देवाचं असणार असावं. या ठिकाणी निवृत्तीनाथ महाराजांचं नाव निवृत्ती ठेवलं. नाथराय वर्णन करतात, मुळामध्ये ज्यांचं नाव निवृत्ती आहे एक, आणि खास साक्षात स्वरूपामध्ये असणारं ते धन्य आहेत. जसे धन्य तू
सकळही तीर्थे
हे
निवृत्तीचे
पाये
ओ सकळे तीर्थे
निवृत्तीचे पाये ओ शिखरी
सकळ ही
निवृत्तीचे पायी पाये ओ सकळ ही तीर्थे पाये आ सकळ ही तीर्थे.
माझे मना. ओ तेथे बुडी देई माझे मना, तेथे बुडी देई माझे मना. आता न मी करी. इतकं सुंदर प्रमाण आहे का नाही, इतकं सुंदर. एकदा सगळ्या जण एकदा टाळ्या वाजवा बरं काय. त्याचं कारण एक आहे, असा अभंग नवीन घेतल्याच्या नंतर नवीनच प्रमाण ऐकायला मिळतात. नाही तर आपलं दररोजचं कसं चाललंय माहितीये का? संत कशाला येतात, आले उजळावया आलो, <laughs> कुठून आले, आम्ही वैकुंठातून आलो. बस झालं ना आता. मला सांगा, न्यू रिलीज काहीतरी माल पाहिजे ना. खालच्या लोकांना कीर्तन पाठ झाले बरं का. काही जण तर असं वाटायला आपणच पटका बांधावा आता. <laughs> अरे पण कसं आहे, थोडासं न्यू रिलीज असलं का नाही माणसाला थोडं ऐकण्याकरता थोडं बरं वाटतंय असं. आता ऐका, निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा असा आहे, आपल्याला तीर्थाला जाण्याची गरज नाही. सगळे तीर्थ जर कुठं असतील तर निवृत्तीनाथ महाराजांच्या चरणाच्या जवळ आहेत. सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी. फक्त आपलं मन मात्र सोयाबीनकडे गेलं नाही पाहिजे. <laughs> आपलं मन कुठं पाहिजे? आपलं मन तिथंच त्यानं बुडी घेतली पाहिजे. कुठं? तिथंच बरं का. नाहीतर मग जिथं बुडी घ्यायची तिथं आपल्याला हाडकंच हातामध्ये यायचे. पुन्हा <laughs> बुडी कुठेही घ्यायची. त्याचं कारण एक आहे. आता पहा, सकळही तीर्थे निवृत्तीचे पायी, नाथराय वर्णन करतात. काय निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा वर्णन करावा. धन्य धन्य निवृत्ती देवा. काय काय महिमा वर्णावा. अहो तुमचा महिमा जर वर्णन करायचा म्हटलं ना, शिव अवतार तुची धरुणी, शिव अवतार तुची धरुणी आणि केले त्रिलोक्य पावनी किंवा त्रैलोक्य केले पावनी. अहो तुम्ही शिवाचा अवतार धारण करून हे सगळं असणारं त्रैलोक्य असणारं ते पावन केलं. महाराज एवढा निवृत्तीनाथ महाराजांचा महिमा, याच्या पुढे आणखी बोलतो. सगळ्यात जास्त जर निवृत्तीनाथ महाराज जर कुणाला आवडत असतील ना, सगळ्यात जास्त, सांगा उत्तर, सगळ्यात जास्त जर निवृत्तीनाथ महाराज जर कुणाला आवडत असतील तर सगळ्यात जास्त निवृत्तीनाथ महाराज माऊलींना आवडतात. माऊली एवढे निवृत्तीनाथ महाराजांच्या बाबतीत जर वर्णन करायचं म्हटलं ना, सगळ्यात जास्त माऊलीला फक्त निवृत्तीनाथ महाराजच आवडतात. काही लोक म्हणतील त्यांचे भाऊ आहेत. अहो भावाचा विषय सोडून द्या इथं. त्याचं कारण एक आहे, निवृत्तीनाथ महाराजांच्या ठिकाणी असणारे दोन बाबतीमध्ये माऊलींना असणारे निवृत्तीनाथ महाराज या ठिकाणी आवडतात. त्याचे दोन नाते आहेत. नंबर एक, आपल्यापेक्षा निवृत्तीनाथ महाराज वयानं श्रेष्ठ आहेत आणि थोरले आहेत. नंबर एकला आवडण्याचं कारण एक. नंबर दोनला सांगू, निवृत्तीनाथ महाराज माऊलींचे गुरु आहेत म्हणून ते आवडण्याची असणारी गोष्ट आहे. विठाला विठाला. आणि मला तर असं वाटतं की ही गोष्ट सर्व अक्काच्या मनामध्ये आलेली असावी किंवा त्यांच्या लक्षामध्ये गोष्ट आलेली असावी. आता एक प्रश्न विचारतो बरं का, मला एवढं माहित नाही.
धर्मजागर निवृत्तीचा
ता जे बापर वा धर्म जागो निवृत्तीचा वा वा हो धर्म जागो निवृत्तीचा ज्ञानांजली निवृत्तीचा धर्म जागो निवृत्ती ओ धर्म जागो निवृत्तीचा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. अशा नाहीत बरं का वाजवायचं, अशा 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 नाही. माकडाला राग आल्याच्या नंतर कानाखाली असा आवाज येते का? ते असा असा सणकुट आवाज येतो. हा असा असा हा तशा टाळ्या वाजवायच्या. कशा करता माहिती का? निवडीच असणार हे प्रमाण. आता ऐका बाबाजी, कशामधलं प्रमाण आहे?
हा आंधळा पांगळा. आणि हे कशामध्ये म्हणतात माहिती का आंधळा पांगळा? हे काकड्यामध्ये म्हणतात बरं का. आणि आता काकडा आरती चालू आहे, एकदम छानपैकी काकडा आरती. पण मी माझं तर मत असं आहे, ज्याला काकडा करायचा आहे त्यांना अगोदर आंघोळ करावी, चिपडी फिपडी सगळे काढावे आणि मग काकड्याला येऊन बसावं. <laughs> काही असे बहादर असतात का नाही गावाकडे बरं का, ग्रामीण परिसरामध्ये घरून तंबाखू खाऊनच येतात. उठायच्या घे हरी आता, तू पहिलं उठ अगोदर, तू अगोदर उठ, हा आंघोळ करून ये, तंबाखू थुकून ये तिकडं, तोंड चांगलं धुवून ये अगोदर, पुन्हा येऊन काकड्याला बस. बरं येतात ती येतात, शाल पांघरून येतात आणखी पुन्हा. उठा जागे, अरे तू शाल कुचलीस की तू काय ठेवलीस त्या शालीमध्ये? ते घरून पत्नीनं सांगितलं शाल कशी बोळ पाडून आणली, अगं मी काकड्याला गेलतो मी, मग शाल कशी काय कुठली, पत्ताच लागला नाही. शालमध्ये टाळामध्ये कधी आली ना काय नाही. असा काकडा असतोय. त्याला काकडा म्हणजे कसा पाहिजे, फ्रेश माणूस असणारा पाहिजे असा. महाराज.